सौ मिनल गजानन पाटील यांच्या जनसेवालय कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सौ मिनल पाटील यांच्या शिवकर्तव्य जनसेवालय कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे, खासदार कल्याणकर लोकसभा यांच्या हस्ते झाले. माननीय बालाजीराव कल्याणकर, आमदार नांदेड, माननीय आमदार रावजी पाटील बोंढारकर, आमदार नांदेड दक्षिण, माननीय बाबूराव कदम, आमदार हदगाव हिमायतनगर उपस्थिती होते.
कारण की आता एकदा शाखा उघडली, कार्यालय उघडलं की त्या कार्यालयाच्या माध्यमाने लोकांची सेवा जी आहे ही सतत होत राहायला पाहिजे. हे तिथे मागे बघ लोक बसले सगळे, जरा बाजूला झाले की त्यांना दिसेल. सगळ्या लाडक्या बहिणी बसल्यात मागे कधीपासून. आता तू मध्ये आला रे कॅमेरामॅन, बसा खाली. आणि सगळे लोक जे आहेत मोठ्या, खूप उशीर झालेला आहे तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक उपस्थित राहिलात. नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्त काल उत्तर महाराष्ट्र आणि आज इथे मराठवाड्यामध्ये प्रचार करत असताना शिवसेनेला मोठा प्रतिसाद जो आहे हा मिळताना दिसतोय. सगळ्या सभा ज्या आहेत ज्या मोठ्या संख्येमध्ये लोक त्या सभेला उपस्थित राहत आहेत. शिंदे साहेबांवरचा विश्वास, शिवसेनेवरचा विश्वास हा दिवसेंदिवस जो आहे वाढत चाललेला आहे. कारण की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा घेतलेले निर्णय जनसामान्यांपर्यंत सरकार कसं पोहोचेल, योजना कशा पोहोचतील याच्यासाठी केलेलं काम. आणि या नांदेड शहरामध्ये सगळेच आमदार जे आहेत या सगळ्या आमदारांच्या माध्यमाने आणि कल्याणकरजींचा हा मतदारसंघ बरोबर, त्यांच्या माध्यमाने आलेला इथे निधी, मला वाटत नाही कल्याणकरजी तुमच्यापेक्षा जास्त निधी कुठल्या आमदाराला भेटला असेल. आणि आपण देखील कल्याणकरांना या विधानसभेमध्ये निवडून दिलं. मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम साहेबांच्या माध्यमाने झालं आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची कामं जी आहेत ही सुरू आहेत. अपेक्षा ज्या आहेत त्या शिवसेनेकडून आहेत, शिंदे साहेबांकडून आहेत. म्हणून लोक सभेला 3-3 तास, 2-2, 4-4 तास जे आहेत हे तेवढ्याच गर्दीने कोणी जे आहे सभेमधून हलत नाही. एक वेगळं प्रत्यय जो आहे हा प्रत्येक सभेमधून येतो. जसं विधानसभेमध्ये लोकांची गर्दी व्हायची, तशीच गर्दी जी आहे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील होते. कारण की विधानसभेमध्ये त्या 2.5 वर्षामध्ये जे काम झालं त्याच्यामुळे विधानसभेमध्ये मोठं यश मिळालं आणि आता तसंच यश जे आहे ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पण मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील 100% जे आहे ते शिवसेनेला मोठं यश मिळेल. कारण की एवढी सगळी कामं जी आहेत ही कामं झालेली आहेत आणि भविष्यामध्ये अजून चांगली कामं जी आहेत ही शिवसेनेला करायची आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील, आता तर आपल्या निवडणुका नाही, निवडणुका जेव्हा येतील तेव्हा आम्ही आपल्या समोर येऊ, पण तरी देखील म्हणजे पोकळ आश्वासनं घेऊन नाही, आमदारांच्या माध्यमाने, हेमंत पाटीलजींच्या माध्यमाने मोठी कामं जी आहेत ती ऑलरेडी झालेली आहेत. जास्त आता बोलणार नाही कारण की वेळेची देखील मर्यादा आहे. पाटील असेल, गजानन पाटील असेल, या तरुणाला देखील खूप खूप मी इथे शुभेच्छा देतो की या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमाने चांगली कामं जी आहेत ही लोकांची येणाऱ्या काळामध्ये जे आहेत होत राहतील. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यप्रकाशाचं तेजस्वी प्राबल्य निर्माण करून देण्यासाठी परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं चंदनासारखं आयुष्य उगाळलं. तसे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही पृथ्वी शेषनागाच्या डोळीवर नसून कष्टकराच्या कामगाराच्या तळहातावर आहे असं वृद्ध वाक्य माणसाच्या मनावर बिंबवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अखंड हिंदुस्थानचे कैवारी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख श्री माननीय बाळासाहेबजी ठाकरे, या हिंदुत्वाचा बाणा आणि लाडक्या बहिणीवर अन्याय अत्याचार होत असताना भगव्या वादळामध्ये निळ्या वादळाची ज्योत पेटवणारे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आणि या पृथ्वीतलावर सर्व महान विभूतींना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आणि प्रत्येक लाडक्या बहिणीच्या मनामध्ये एक आपुलकीची ज्योत पेटवणारे ह्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष लोकप्रिय कार्यसम्राट उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणीच्या मनामधले मुख्यमंत्री श्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि पुलवामा हल्ल्यामध्ये ह्या देशावर भ्याड हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचं निषेध म्हणून या साहेब एकनाथजी शिंदे साहेबांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि एकनाथजी शिंदे साहेब एका क्षणाचा विलंब न करता चॉपर काढलं आणि शेतकऱ्याच्या मुलीनं आत्महत्या केली तिच्या घरी गेले आणि त्याच्या आई वडिलांचं दुःख समजून घेतलं की का आत्महत्या केली माझ्या लाडक्या बहिणीनं. तर त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं की दादा, माझ्या मुलीला शिक्षणासाठी पैसे नव्हते म्हणून माझ्या मुलीनं आत्महत्या केली. त्या क्षणी एका क्षणाचा विलंब न लावता महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कार्यसम्राट.